गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आपण इथे येतो, काहींना असं वाटत असेल की इथे धार्मिक शिक्षण दिलं जातं, मद्रसांमध्ये दिलं जातं, तसं मुळीच नाही. मानवता हाच आपला धर्म आणि जीवन कसं जगावं, जीवन कसं जगणं अपेक्षित आहे हे समजावून सांगण्याचा प्रयत्न केला जातो. हे धार्मिक शिक्षण नाहीये. धार्मिक शिक्षण ते <clears throat> बाबा बापू वगैरे ते लोक देत असतील किंवा मद्रसांमध्ये दिलं जात असेल, नाही. इथे तुम्हाला जीवन कसं जगायचं हे शिकवलं जातं. आणि तुम्ही गीता जर वाचली असेल तर तुमच्या लक्षात येईल, गीता हा सुद्धा धार्मिक ग्रंथ नाही, गीता हा जीवन जगण्याचा ग्रंथ आहे. बायबल धार्मिक ग्रंथ आहे ख्रिश्चनांचा, कुराण धार्मिक ग्रंथ आहे मुस्लिमांचा, पण गीता हा मानवतेचा धर्म आहे, तो सनातन आहे. आणि सनातन सनातनाला हिंदू धर्माशी जोडलं जातं, ते सुद्धा चुकीचं आहे. कारण मी असं म्हणतो, ज्या हिंदूंनी कधी गीता वाचलेली नाही, ज्या हिंदूंना सनातन समजला नाही, ते हिंदू नाहीतच. किंवा सिंधू जर हिंदू जरी असतील तरी अजून इव्होल्युशनच्या टप्प्यावर ते मागासलेले आहेत. कदाचित या माझ्या वाक्यावर खूप मोठं रान उठू शकतं की काय हिंदूंना शिव्या देतात का काय तुम्ही, हिंदू असून हिंदूंना हिंदूंवर टीका करतात की काय तुम्ही. नाही, मी फक्त तुम्हाला समजावून सांगतोय, अशा हिंदूंची मी गोष्ट करतोय ज्यांना मानवता समजली नाही, ज्यांना सनातन समजला नाही, ज्यांना गीता समजली नाही. गीता जशी आहे तशी ती आत्मसात करणं म्हणजे जीवन जगण्याची कला शिकणं. काय श्रीकृष्णाने काही सोडायला सांगितलंय का? अरे जेव्हा अर्जुनासारख्या योद्ध्याला विषाद येतो की मी का लढावं, मी का लढावं, या प्रश्नाचं उत्तर देताना श्रीकृष्णाने स्वतःच्या मुखातून गीता प्रकट केली. विश्वशांतीसाठी, धर्म स्थापनेसाठी, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. जेव्हा जेव्हा धर्माची हानी होते तेव्हा धर्माच्या रक्षणासाठी सनातन सनातन जागृत होतो. आणि सनातन हा सहिष्णु आहे. सहिष्णू म्हणजे जनरली कुठे बॉम्ब स्फोट करत नाही, जनरली विषय नीट समजून घ्या. सनातन हा सहिष्णू आहे आणि म्हणून म्हणून आपल्याला असं वाटतं की हे आपल्यावर हावी होतात. नाही, एक जरी खरा सनातनी आणि एक जरी दिवा जा प्रज्वलित असेल तर तो हजारो लाखो करोडो वर्षापासून जमा झालेल्या अंधकाराला नष्ट करू शकतो. मानवता हाच आपला धर्म आहे आणि आपण विश्वशांतीसाठी कार्य करत आहोत. आणि आपण इथं कशा करता जमलेलो आहोत? आरोग्य, आत्मोन्नती आणि विश्वशांतीच्या म्हणजे या चैतन्याच्या मार्गावर साधना, सेवा, सत्संग करून आपण आपल्या स्वतःच्या जीवनात समृद्धी प्राप्त करून घेण्याकरता, मनाची शांतता प्राप्त करून घेण्याकरता आणि परम आनंदाच्या, सच्चित आनंदाच्या प्राप्तीसाठी आपण इथं दररोज आलं पाहिजे. पहिल्या पंचवीस वर्षात आपण काय करतो? बाल्य वेचिले खेळण्यामध्ये, तुझ न पूजिले यौवनी कधी, वार्धकी तनु होई जर्जरा, वार्धकी तनु होई जर्जरा, धाव पाव रे त्र्यंबकेश्वरा, धाव पाव रे त्र्यंबकेश्वरा. आयुष्याच्या जेवढ्या लवकर आपल्याला ही गोष्ट समजेल तेवढे शंभर वर्ष जे आपल्याला टेंटेटिव्हली मिळतात ना, याचं प्रॉपर नियोजन करता येईल. जर प्रॉपर प्लॅनिंग नसेल प्रॉपर प्लॅनिंग नसेल तर तुम्हाला क्रिकेटमध्ये सुद्धा खेळता येत नाही. विषय नीट समजून घ्या. तुम्हाला जर क्रिकेट खेळायचं असेल, काय रे दक्ष, क्रिकेट खेळताना प्लॅनिंग करायला लागते. किती ओव्हर, किती शिल्लक आहेत, किती बॉल शिल्लक आहेत, प्रत्येक बॉलला मी सिक्स मारेल आणि मी जिंकून जाईल असं नाहीये. कधी पळून रन काढायचे, कधी डिफेन्स करायचं, कधी कधी सिक्स मारायचा, कधी चौका मारायचा, किती ओव्हर शिल्लक आहेत, किती बॉल शिल्लक आहेत, याचं जो नियोजन चांगलं करतो तोच विराट कोहली बनतो. Yes or no? Yes or no? Virat Kohli काय प्रत्येक बॉलला सिक्स नाही मारत? Yes or no? प्रत्येक बॉलला सिक्स मारणं अपेक्षित नाही, पण त्या खेळामध्ये बॅलन्स ठेवणं हे आवश्यक आहे. आणि आयुष्यात बॅलन्स राहण्यासाठी पहिल्या पंचवीस वर्षात आपण काय केलं पाहिजे? नॉलेज, पॉवर, विजडम आणि स्किल जमा केलं पाहिजे, ते आत्मसात केलं पाहिजे. मग ते फक्त शाळेत जाऊनच मिळतं का? अजिबात नाही. आई जेव्हा सुरीने सुरीने भेंड्या कापते, त्याच्यात पण एक शिक्षण आहे. भेंड्या कशा कापाव्यात, उभ्या कापल्याने कशी भाजी बनते, आडव्या कापल्याने कशी भाजी बनते, हे आईकडून आपण शिकून घ्यावं. विषय नीट समजून घ्या. आपण आपल्या आजूबाजूला घडणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टींमधून असंख्य गोष्टी शिकू शकतो. बहिणाबाई चौधरी काही शाळेत गेलेल्या नव्हत्या. बहिणाबाई चौधरी काही शाळेत गेलेल्या नव्हत्या. शाळेतूनच ज्ञान मिळतं हे मला अजिबात मान्य नाही. आणि याचा अर्थ असा अजिबात नाही, नाही तर दक्ष म्हणेल चला उद्यापासून शाळेला दांडी, असा त्याचा अर्थ नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये काय पाहिजे? बॅलन्स. आणि आयुष्यात बॅलन्स आणण्याची ही साधना आहे. आयुष्यात बॅलन्स असलं पाहिजे. आणि आणि सत्य, सत्याच्या मार्गावर चालताना मी वचन देतो की मी असं असं करेल आणि ते वचन पाळण्याच्या, अरे काय तुम्ही तर सत्यवचनी आहात आणि तुम्ही जे बोलतात तसं वागत नाही. हो, नीती आणि धर्मापेक्षा वचन हे खालच्या पातळीवर आहे, लक्षात घ्या. अरे श्रीकृष्णाने सुद्धा वचन मोडून टाकलं, श्रीकृष्णाने सुद्धा वचन मोडून टाकलं. हे आपल्याला गीता शिकवते. तुम्ही म्हणाल कसं काय? हो, महाभारताच्या दहाव्या दिवशी जेव्हा भीष्माचार्यांनी शपथ घेतली होती की मी पांडवांचा आता नाश करून टाकणार, आणि जेव्हा त्यांचे बाण सगळ्या पांडव सेनेचा हाहाकार माजवत होते, अर्जुन होता समोर, अर्जुन होता समोर, पण आजोबांवरच्या प्रेमापोटी अर्जुनाच्या बाणांमध्ये ती ताकद नव्हती. मारून टाकण्याकरता तो बाणच चालवत नव्हता. का? आजोबावरचं प्रेम, प्रेम आडवं येत होतं. आणि श्रीकृष्णाने वचन दिलं होतं की मी युद्धात फक्त सारथ्याचं काम करेल, हातात शस्त्र घेणार नाही. हे वचन होतं श्रीकृष्णाचं. पण जेव्हा श्रीकृष्णाच्या लक्षात आलं की हा मायेमध्ये अडकतोय, प्रेमामध्ये अडकतोय, धर्माच्या रक्षणासाठी आणि अर्जुनाच्या प्राण रक्षणासाठी काय केलं? चाक उचललं, चाक, रथाचं चाक उचललं आणि ते चाक घेऊन भीष्माचार्यांवर सुटला. तू असं समजू नको मी वचन दिले म्हणजे मी वचन मोडणार नाही. नीती आणि धर्माच्या पालनाकरता मी माझं वचन सुद्धा खुंटीला टांगून ठेवेल. हे ज्ञान देत गीता. समजलं तर समजलं. गीता हे शिकवते आपल्याला, सत्य वचन, सत्यावर चला, सत्य सत्याने वागा, नीतीने आणि धर्माने वागा. आणि त्याकरता तुम्ही एखाद्याला काही कमिटमेंट दिली असेल, एखाद्याला काही वचन दिलं असेल आणि तो जर त्या वचनाचा गैरफायदा घेऊन तुमच्या डोक्यावर मिऱ्या वाटत असेल तर ते जग ते वचन तोडणं रास्त आहे. हे गीता आपल्याला शिकवते. तुम्ही म्हणता सर तुम्ही तर आम्हाला वचन तोडायला शिकवतायत. <laughs> समजून घ्या नीट, ज्या वचनामुळे, ज्या आपल्या शब्दांमुळे, ज्या आपल्या शब्दांमुळे नीती आणि धर्माचा ऱ्हास होणार असेल ते शब्द आणि ते वचन तोडून टाकणं काहीही पाप नाही. सरळ सरळ तोडून टाकलं पाहिजे, सरळ तोडून टाकलं पाहिजे. जसं श्रीकृष्णाने तोडलं, श्रीकृष्णाने ते वचन तोडून नीती आणि धर्माचं रक्षण केलं. शेवटी अर्जुन त्यांच्या पायी लागला, देवा तुम्हाला तुमचं वचन आठवतंय का? तुमचं वचन तोडू नका. हा, अर्जुनाने ते वचन तोडू दिलं नाही. त्या त्या रथाच्या चक्राने, रथाच्या चाकाने भीष्माचार्यांचा वध होऊ दिला नाही. आणि त्यावेळेस अर्जुनने कमिटमेंट दिली, कमिटमेंट दिली की नाही, मी आता असे बाण चालवेल की ज्याच्यामुळे माझ्या आजोबांना मृत्यू मृत्यू होईल, इतके तीक्ष्ण बाण मी चालवेल. आणि हे वचन जेव्हा अर्जुनाने कोणाला दिलं? श्रीकृष्णाला दिलं, तेव्हा पुन्हा श्रीकृष्ण रथावर जाऊन बसलेत.
सारथ्याच्या भूमिकेत. नीट समजून घ्या. गीता, गीतेची एक एक गोष्ट अशा पद्धतीने आपण आपल्या आयुष्यात अंमलात आणली पाहिजे. गीता हा वाचण्याचा ग्रंथ नाही, गीता हा जगण्याचा ग्रंथ आहे. आणि एक एक गोष्ट, एक एक प्रसंग आपण नीट आत्मसात करून आपल्या ह्या जीवनाची लढाई पहिल्या पंचवीस वर्षात नॉलेज, पॉवर, विजडम आणि स्किल जमा केलं पाहिजे. पण दुर्दैवाने दुर्दैवाने हे ज्ञान आपल्या आपल्या पिढ्यांमध्ये, पुढच्या पिढ्यांमध्ये संक्रमित होत नाही. अरे काय त्या सांगलीच्या पोराचा, सांगलीचा तो काय शौर्य पाटील, तुम्ही न्यूज ऐकली असेल, ऐकली की नाही? कोणीच नाही ऐकली. अरे शौर्य पाटील हा दहावीतला पोरगा, त्याच्या वडिलांनी मोठ्या मोठ्या कष्टाने आणि मोठ्या याच्याने, मोठ्या जिद्दीने त्याला दिल्लीला पाठवलं होतं दहावीला अभ्यास करायला, आणि टीचर्स छळ करतात म्हणून त्याने सुसाईड करून घेतलं दहावीच्या पोराने. समजून घ्या, त्याला जर हा अर्जुन विषाद योग माहीत राहिला असता, त्याच्या आई वडिलांनी जर शिकवला असता, तर असा पळपुट्टा तो झाला असता का? कारण काहीही असेल, कारण काहीही असेल, पण टीचर्स जास्त अभ्यास करायला लावतात आणि टीचर्स माझा छळ करतात म्हणून दिल्लीला त्याने सुसाईड करून घेतलं. याला याला कारणीभूत कोण आहे? याला कारणीभूत कोण आहे? समाज म्हणून याला कारणीभूत मी आहे. कारण हे ज्ञान मी गीतेतलं जे हे ज्ञान आहे, गीतेतला हा अर्जुन विषाद योग जो आहे तो या समाजात पसरलेला नाही आणि याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठीच मदत फाउंडेशनचा हा छोटासा प्रयत्न आहे. तुम्ही तरी नीट समजून घ्या, हे संस्कार तुम्ही तुमच्या मुलांवर करा. म्हणजे मुलाचा दहावीचा मुलगा म्हणजे वय वर्ष पंधरा पंधरा पंधराव्या वर्षी त्यांनी सुसाईड करून घ्यावं, याला कारण काय? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि प्रत्येक पॅरेंटने मी पोरांना जन्म देतो म्हणजे माझी जबाबदारी संपली असं नाही. त्या मुलांना योग्य संस्कार देऊन त्यांचं त्यांना व्यवस्थित वाढवणं हे खरं मातृत्व आहे, हे खरं पितृत्व आहे. आणि असे माता आणि पिता घडावेत या या मदत फाउंडेशनच्या माध्यमातून हा प्रयत्न आहे. नाहीतर काय, ही कुत्र्याची खरड आणि भारूड भरती याचा उपयोग नाहीये, याचा उपयोग नाहीये. एक मांगोगे हजार मिलेंगे, पण नीतीवर आणि धर्माने, नीतीने आणि धर्माने चालणारी आपली पुढची पिढी बनली पाहिजे. आणि त्याच्यासाठी या गीतेच्या ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे. जेवढा जमेल तेवढा. प्रत्येकाची एक कॅपॅसिटी असते, त्या कॅपॅसिटी प्रमाणे गुरुने दिला ज्ञान रूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा
पुढे वारसा.
पिता बंधू स्नेही तुम्ही माऊली, तुम्ही कल्पवृक्षा तरी सावली, तुम्ही सूर्य आम्हा दिला कवडसा. आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. ह्या वारसा आपल्याला चालवायचा आहे आणि ही ज्ञानाची जी ज्योत आहे ती पहिले आपल्या अंतर्यामी पेटवून ह्या ज्योत से ज्योत जगाते चलो, ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. प्रेमाची गंगा, आणि प्रेमाची गंगा अशा ठिकाणी वाहिली पाहिजे जिथं जिथं नीती आणि धर्माने चालणारे माणसं आहेत. जे अधर्मी आहेत त्यांच्यावर प्रेम करून काय उपयोग आहे? त्यांच्यावर प्रेम करून काय उपयोग आहे? आज सापाला दूध पाजून काय उपयोग आहे? नीट समजून घ्या मला काय म्हणायचं आहे. आपण जागृत झालं पाहिजे आणि समोरच्या व्यक्तीला व्यक्तीचं व्यवस्थित मूल्यमापन करायला शिकलं पाहिजे, शिकलं पाहिजे. ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. स्वतः आत्मोन्नत झालं पाहिजे, आत्म्याची उन्नती झाली पाहिजे. आत्म्याची उन्नती म्हणजे काय? साधं एका वाक्यात मी तुम्हाला सांगतो. आपल्या आपल्या व्यक्तित्वामध्ये दया, प्रेम, भक्ती, श्रद्धा, आनंदाचा वृद्धी झाली पाहिजे, वाढ झाली पाहिजे. आणि काम, क्रोध, मद, मोह, मत्सर, ईर्ष्या, द्वेष, आळस आणि प्रमाद कमी झाला पाहिजे. प्रत्येक श्वासाबरोबर, प्रत्येक श्वासाबरोबर आणि या श्वासाच्या प्रती आपण सजग राहून पॉझिटिव्ह आत आणि निगेटिव्ह बाहेर सतत अभ्यास बनत बनत बन जाय. व्यक्तित्व निर्माण से चरित्र निर्माण आणि चरित्र निर्माण से राष्ट्र निर्माण. हा आपला उद्देश आहे, हा आपला उद्देश आहे. बलसागर भारत हो विश्वात शोभुनी राहो. पण लुंग्या सुंग्या आंडू पांडू छपरी, टपरीवर बसणारे, दारूच्या गुत्त्या शोधणारे शोधणारे किंवा मोबाईल कुटणारे, ही पिढी आपल्याला तयार करायची नाही. आणि यासाठी हा जनजागृतीची ही मोहीम ही मोहीम हे अभियान आपण सर्वांनी हातात घेतलं पाहिजे. कारण जंगलाला आग लागली आहे, लक्षात घ्या, जंगलाला आग लागली आहे. भारताच्या राजधानीत बॉम्बस्फोट घडतायत. आपण जागृत असू, आपण जागृत असू आणि आपला समाज जागृत असेल तर आणि तरच आपण याचा प्रतिकार करू शकू. नाहीतर नाहीतर अधर्म कधीही जिंकू शकत नाही. हे जरी सत्य असलं तरी धर्माला जागृत होणं गरजेचं आहे. आणि हे जागृती अभियान मदत फाउंडेशनच्या माध्यमातून आपण हळू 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 लोकांमध्ये पसरवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. Earth peace through self peace. Earth peace म्हणजे विश्वशांती. कधी येईल? जेव्हा तुम्ही शांती धारण कराल तेव्हा. तुम्हीच जर अशांत असाल तर विश्वशांतीचं स्वप्न पाहणं फोल आहे. आणि म्हणून स्वतः निरोगी बना, स्वतः समृद्ध बना आणि स्वतः आरोग्य, नंतर आत्मोन्नती आणि मग विश्वशांती. हे आरोग्य, आत्मोन्नती आणि विश्वशांतीचं ध्येय ठेवून जेव्हा आपण एक एक पाऊल नाही, एक एक श्वास जगू, तेव्हाच माझ्या सद्गुरूंचं जे हे लक्ष आहे, विश्वशांतीचं लक्ष, ज्ञानोबा माऊलींचं जे पसायदान आहे ते यशस्वी होईल. आणि ते यशस्वी करण्यासाठी आपण आपलं योगदान दिलं पाहिजे. हे योगदान तुमच्या हातून घडावं, हे राज्य व्हावे, ही श्रींची इच्छा आहे. तुम्ही हे करण्यास पात्र बनावं. पहिले तुमच्या अंतर्यामी समृद्धी, शांती आणि आनंदाची फळं चाखून तुम्ही इतरांमध्ये ते वितरित करण्याची पात्रता तुमच्या अंगी यावी. या शुभेच्छेसह आजच्या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.